गडचिरोलीतून आज एक मोठी आणि महत्त्वाची धडक घडामोड समोर आली आहे. गडचिरोली पोलीस मुख्यालयात गुरुवारी एक ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाला. पोलीस महासंचालक रश्मि शुक्ला यांच्यासमोर अकरा वरिष्ठ माओवाद्यांनी शस्त्रांसह आत्मसमर्पण केले. राज्यातील माओवादविरोधी मोहिमेला मोठे यश मिळाले असून एकाच दिवशी अकरा वरिष्ठ माओवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात सामील होण्याचा निर्णय घेतला आहे. या आत्मसमर्पणामध्ये दोन डीव्हीसीएम, तीन पीपीसीएम, दोन एसीएम आणि चार सदस्यपदाचे माओवादी सामील होते. विशेष म्हणजे चार माओवादी पूर्ण गणवेशात व हातात शस्त्रे घेऊन आत्मसमर्पणासाठी हजर झाले. या सर्वांवर महाराष्ट्र शासनाने घोषित केलेली एकूण बक्षीस रक्कम तब्बल ब्याऐंशी लाख रुपये होती. गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफच्या संयुक्त कारवाईमुळे दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत एकशे बारा माओवादी आत्मसमर्पित झाले आहेत. ही माओवाद विरोधी लढाईतील मोठी घुडदौड मानली जात आहे. याच कार्यक्रमात माओवाद विरोधातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सी सिक्स्टी कमांडोंचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच आत्मसमर्पण केलेल्या माजी माओवाद्यांसाठी शासनाच्या पुनर्वसन आणि कल्याणकारी योजनांची विशेष मार्गदर्शिका डीजीपी रश्मि शुक्ला यांच्या हस्ते अनावरित करण्यात आली. या पुस्तकाद्वारे लाभधारकांना योजनांची माहिती सहज मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील माओवाद विरोधी मोहिमेतील हे आत्मसमर्पण शांतता आणि विकासाच्या दिशेने एक मोठे पाऊल मानले जात आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा.
हजार रुपये रक्कम मिळणार आहे. यानंतर मी आमंत्रित यानंतर मी आमंत्रित करतो कुमारी भीमा वेलादी, एसीएम काना बोरामदे दलम यांना. कुमारी वेलादी गणवेशात शस्त्रासह आत्मसमर्पण करणार असून राज्य व केंद्र शासनाकडून तिला आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी एकत्रितपणे चार लाख पन्नास हजार रुपये रक्कम मिळणार आहे. यानंतर मी आमंत्रित करतो राजू पुंगाटी, एसीएम कुतुल एरिया कमिटी यांना. रामजी पुंगाटी हे गणवेशात शस्त्रासह आत्मसमर्पण करणार असून राज्य व केंद्र शासनाकडून आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी एकत्रितपणे चार लाख पन्नास हजार रुपये रक्कम मिळणार आहे. कंपनी क्रमांक एक मधील प्लाटून क्रमांक दोन सोनू कातू यांना राज्य व केंद्र शासनाकडून आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी एकत्रितपणे पाच लाख रुपये रक्कम मिळणार आहे. मी आमंत्रित करतो साईनाथ शंकर मडे, सदस्य एओबी यांना. साईनाथ यांना राज्य व केंद्र शासनाकडून आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी एकत्रितपणे चार लाख पन्नास हजार रुपये रक्कम मिळणार आहे. यानंतर.
येथे आमचा प्रयत्न चालू आहे आणि जवळजवळ नक्षलवाद गडचिरोली इथे जवळजवळ संपुष्टात येत आहे आणि आमचा प्रयत्न आहे की जे काही शिल्लक आहे त्यांना आम्ही आत्मसमर्पण करून किंवा जे काही शक्य होईल आम्ही त्याच्या पूर्वी नक्षलवाद संप्र संपुष्टात करण्याचा प्रयत्न.
मॅडम, तुम्ही अत्यंत कठीण परिस्थितीत वाटते.
आता गडचिरोली कॉन्फ्लिक्ट एरियातून डेव्हलपमेंट एरियाकडे जात आहे आणि जे त्यावेळी ज्यावेळी मी कमिशनर साईडी होती त्यावेळी इतकी सुविधा नव्हती. जे फार ऑफ आर्म्ड आउटपोस्ट आहे, फुलनार, बिनागुंडा, नेलगुंडा, फक्त नाम होता, पोस्ट नव्हती. आता प्रत्येक ठिकाणी आर्म्ड आउटपोस्ट सुरू झाली आहे. म्हणजे गडचिरोली पोलीस आहे, C R P F, C sixty हे प्रत्येक दुर्गम एरियामध्ये पोहोचले आहे. आणि आपलं पण माहीत आहे की शासनाकडून बस सेवा सुरू झाली आहे. ह्या चा परिणाम लोकांवर चांगला झाला आहे आणि तिथे शिक्षण आणि त्यांच्या जे ॲसिमिलेशन आहे ह्या मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे.
मॅडम, नक्षलवाद.
चेंजेस दररोज नवीन येतात. तो आता सध्याच्या गडचिरोलीमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट प्रोजेक्ट यावर भर देणे गरजेचे आहे आणि ज्या नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे त्यांच्या रिहॅबिलिटेशन हे पण महत्त्वाचे आहे.
मैडम, अब जब जब ग्रामीणों ने उनको कोऑपरेट करना बंद किया।
ते देखिए, ये तो बहुत दिनों से है. गडचिरोली में गांव बंदी बहुत सालों से चल रही है और गांव वालों ने पुढ़ाकार लेके गांव बंदी शुरू करी. गांव वालों में जब पुलिस ने जन जागरण मेलावा किया, वहाँ.